सभापती महोदय महाराष्ट्र राज्य वस्तू व सेवा कर अधिनियम दोन हजार सतरा या ताणखी सुधारणा करण्यासाठी ते विधेयक आहे या विधेयकामध्ये सर्वसाधारण बाबी ॲडमिनिस्ट्रेशन आहे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह आहे साधारणतः एक लाख रुपये दंडाची तरतूद करणे वेळेच्या आत भरलं नाही तर करणं इलेक्ट्रॉनिक पद्धतीने ते विवरणपत्र सादर करणे वगैरेच्या संदर्भामध्ये हे आहेत परंतु यामध्ये या सगळ्या व्यवस्था आपण करत असताना आणि दंडाची तरतूद करत असताना विवरणपत्र इलेक्ट्रॉनिक पद्धतीने सादर करणे या ठिकाणी तुमचे संगणक अनेक वेळा तुमची साईटच बंद असते किंवा त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी अशा अडचणी येतात की इंटरनेटची सेवा ज्या ठिकाणी बंद होते आणि आपल्याला त्या वेळेवर भरू शकत नाही त्या ठिकाणी पूर्वीची सवलत त्यांना सुरू ठेवली पाहिजे दुसऱ्या याच्यामध्ये की आपण या ठिकाणी वेळेच्या आत जर आपण नाही भरले तर त्याला एक लाख रुपयाचा दंड करण्याची तरतूद आता आपण या विधेयकामध्ये करतो आहोत माझं म्हणणं आहे तरतूद केल्या पाहिजेत परंतु त्याची स्वतःची चूक असेल तर मग त्याला एक लाख रुपये दंड करणं हे संयुक्तिक होईल परंतु स्वतः प्रशासनाच्या चुकीमुळे एखाद्याला त्या ठिकाणी विलंब लागला असेल किंवा प्रशासनाच्या आपल्याकडे बऱ्याचदा असं असतं की आपण विवरणपत्र सादर केल्यानंतर ते सादर करायच्या मुदतीच्या आपण सादर करतो नंतर त्या त्रुटी काढल्या जातात ह्या त्रुटी काढल्यानंतर मग तुम्ही वेळेच्या सादर जरी केलं असलं तरी तुम्ही हे आम्हाला दिलेलं नाही म्हणून त्याच्यावर दंडाची तरतूद तुर। केली जाते हे त्याच्यावर अन्यायकारक आहे म्हणून यामध्येही आपण काही प्रमाणामध्ये विचार केला पाहिजे माझा मंत्रिमोदयांना विचार की आणखी एक कर तुम्ही वस्तू व सेवा कराच्या संदर्भामध्ये किती कर लावणार आहात राज्यभरामध्ये देशाने निर्णय घेतला हा राज्याचा निर्णय नसला तरी देशाने निर्णय घेतला की जी एस टी त्याच्यावर लावला पाहिजे पण सर्वसाधारणपणे प्रत्येक गोष्टीवर आता अठरा टक्के जी एस टी लागायला लागला आणि त्यामुळे महागाईमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली मग एक जी एस टीची काही मर्यादा ठेवणार आहात की जी एस टी पूर्ण म्हणजे आता साबणापासून तर सगळ्या म्हणजे साबण असेल ब्रश असेल साहित्य असेल कपडे असतील लते असतील बांगड्या असतील का कुंकू असेल काय जे असेल नसेल जे जीवनावश्यक वस्तूंच्या संदर्भात ज्या काही बाबी असतील त्या प्रत्येक बाबीवर तुम्ही अठरा टक्के जी एस टी लावला आणि त्यामुळे अठरा टक्के स्वाभाविकताना ती महागाई वाढली शंभराच्या वस्तूवर अठरा टक्के कर लावल्यामुळे ते एकशे अठराची झाली मग ते जेवणाचे पदार्थ असो अन्नाचे पदार्थ असो लग्नामध्ये नाचण्याचे असो का बँड वाजवण्याच्या संदर्भामधला असाल का मंडप टाका तुम्ही कारण की या ज्या वस्तू नोंदणी केलेल्या आहेत त्याच्यावर अठरा टक्के कर लावत बसला तर महागाई किती मोठ्या प्रमाणावर लागली माझी या निमित्ताने विनंती आहे की तुम्ही कर हा उत्पन्नाचा एक मोठा भाग आहे परंतु कर कुठे कमी करावा या संदर्भामध्ये आपण दक्षता घेतली तर बरं होईल मला वाटतं की शेतीच्या संदर्भामध्ये जे काही उपयुक्त गोष्टी आहेत आता शेतमालाच्या संदर्भात सर्व ठिकाणी कर लावून टाकलेत तुम्ही खतावर कर लावला तुम्ही वस्तूंवर कर सगळ्या गोष्टींवर शेतमालाच्या याच्यावर तुम्ही अठरा टक्के कर लावला मग मला वाटतं की शेती हा एक उत्पन्न आपला तोट्यात जाणारा व्यवसाय आहे सर्वसाधारणपणे या देशामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणावर आहे आणि या शेतमालावर जो काही त्याला अनुषंगिक बाबींसाठी बाबींसाठी म्हणजे उत्पादनासाठी ज्या ज्या काही वस्तू लागतील याच्यावरचा जो कर आहे आपण माफ करण्याची भूमिका केंद्र सरकारकडे मांडावी किंवा निदान शेतकऱ्यांसाठी लागणाऱ्या सर्व गोष्टींवरचा कर तुम्ही माफ करा आज असं झालं आहे की शेतीच्या बाबत सगळे कर वाढून राहिलेले आहे शेतीच्या संदर्भामध्ये आज आपल्याला परवडत नाही अशी शेती झालेली आहे हे सगळं असताना शेतकरी आज आत्महत्या करतो आहे आज शेतकऱ्याला भाव नाही कापसाला त्याचा भाव मिळत नाही आज कापसाचे भाव पाहिले तर साडेसहा हजार सात हजाराच्या आत आहे पूर्वीच्या कालखंडामध्ये ते बारा हजारापर्यंत गेले होते पण अशामध्ये शेतकरी आज अडचणीमध्ये त्याच्या सोयाबीनला भाव नाही त्याच्या धानाला भाव नाही त्याच्या अनेक वस्तूंना त्या संदर्भात भाव नाही आपल्याला मानतात मी याच्या जा। डिटेलमध्ये जात नाही माझी विनंती एवढीच आहे की या सरकारने केंद्र सरकारला शिफारस करावी की शेतकऱ्यांसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या सर्व वस्तूंवरचा जो जीएसटी आहे तो माफ करावा शेतकऱ्यांसाठी माफ करावा म्हणजे तो करा त्याला परवडेबल अशा स्वरूपाची व्यवस्था त्याच्यामधून आहे उत्पन्नाचा एक महत्त्वाचा स्रोत आपण हे पाहत असताना आता तुम्ही जीएसटी सगळ्या ठिकाणी लावला आणि जीएसटी लावत असताना त्याच्या अंमलबजावणी करण्यासाठी ज्या ज्या व्यवस्था आहे त्या अजूनही परिपूर्ण झालेल्या नाही म्हणजे अजूनही जुन्या पद्धतीने काही ठिकाणी आपण कर जमा करतो काही ठिकाणी अजूनही नवीन पद्धतीने आहे मोठ्या प्रमाणावर तुमचे कार्यालय जे आहेत ते संगणीकृत होत आहे त्याच्या माध्यमातून डायरेक्ट आता विवरणपत्र भरले जात आहेत परंतु ह्याच्यामध्ये जे तातडीनं मुदतीच्या आत व्हायला पाहिजे त्या व्यवस्था त्या अजूनपर्यंत झालेल्या नाही ह्या व्यवस्थाही तातडीनं झाल्या पाहिजे यामध्ये इन्फॉर्मन्स इन इन्फॉर्मेन्सचा विभाग जो आहे म्हणजे ज्याला आपण म्हणतो की अंमलबजावणी पथक मी या संदर्भामध्ये बरेचसे उदाहरणं दिले तुमच्या कार्यालयाला की या ठिकाणी म्हणजे काय तालुक्याच्या ठिकाणी छोट्या छोट्या दुकानं आहेत या तालुक्याच्या ठिकाणी काही व्यवसाय करतात कोण जी एस टी भरतो बिना जी एस टीचे बिल आजही दिले जातात आपली अपेक्षा अशी पूर्वी होती जशी की व्हॅटच्या संदर्भात किंवा आपल्या सेलटॅक्सच्या संदर्भामध्ये सेलटॅक्स न भरता बिलं घेण्याची प्रथा जशी होती तशी अजूनही जी एस टी न भरता बिलं देण्याची प्रथा मोठ्या प्रमाणावर आहे मी एक दोन उदाहरणं आमच्या मुक्ताईनगरमधल्या आमचे दोन उदाहरणं मी त्यांना दिले होते एक थर्मल पॉवर स्टेशनचं होतं आणि एक मुक्ताईनगरचं दिलं मी तक्रार केली होती विजिलन्सकडे तुमच्या की असा असं एस जीएसटी आपला चुकवला जातो मुक्ताईनगर शहर हे मध्य प्रदेशच्या लागून आहे मध्य प्रदेशची बॉर्डर आहे आणि या ठिकाणी मी दोन तक्रारी स्वतः लेखित स्वरूपात माझ्या लेटर हेडवर केलं की या ठिकाणी असं माझ्या निदर्शनास आलं आणि त्याला त्याचे पुरावे जोडले पुरावे जोडल्यानंतर त्याचा रेडी झाली त्यांनी विजिलन्सकडे पाठवली हो परवानगी घेतली तुमच्या हेड ऑफिसकडनं परवानगी घेतली परवानगी घेऊन त्याच्या संदर्भात त्याच्यावर रेट घातली मग पुढे काय झालं मग हे केल्यानंतर किमान दुसऱ्या दिवशीच्या दुकानात आलो चालू होतात काय आठ दिवस पंधरा दिवस त्याला शिक्षा मिळाले पाहिजे की नाही का नुसता तुम्ही पैसा द्या आम्हाला मग तुमचा व्यवसाय सुरू करा दुसऱ्या दिवशी परत विदाऊट बिल सुरू झाले विदाऊट बिलांना सुरू करून टाकले त्याने आजही सुरू आहे दाव्यानं सांगतो तुम्हाला आज दाखवतो मी मी पन्नास उदाहरणं असं दाखवू शकेल की ज्या ठिकाणी तुम्हाला विदाऊट बिल म्हणजे विदाउट जीएसटी टी न भरता बिल दिल्या जातात जीएसटी मोठ्या प्रमाणावर राज्यभरामध्ये बुडवला जातो शेवटी कारण एवढा मोठ्या प्रमाणात जेवढा कर वाढावा तेवढा बुडवण्याची पद्धती जास्त आपलं प्रवृत्ती वाढत जाते अशा स्वरूपाचे कितीतरी उदाहरणं आहे फक्त याच्यामध्ये माझी विनंती अशी आहे की एक वेळ तुमच्याकडे तक्रार केल्यानंतर विजिलन्सला तक्रार केली किंवा तुमच्या कोणती जी अंमलबजावणी शाखा असते त्यांच्याकडे तक्रार केल्यानंतर लेखी तक्रार जर तुमच्याकडे आली तर त्याचा तातडीने अंमल व्हावा त्याला महिनाभर लागतो कारण काय होतं जिल्हा स्तरावरून तुम्ही तक्रार केली जिल्हा स्तरावरून तुम्ही छाननी करता जिल्हा स्तरावरून ती राज्यस्तरावर जाते राज्यस्तरावरून मग त्यांना वेळ मिळाला तेव्हा त्याला परवानगी मिळते मग ती परवानगी मिळाल्यानंतर परत खाली येतं खाली येईपर्यंत त्याला कुणीतरी कार्यालयामधलं सांगतो की तुझी तक्रार आलेली आहे आमच्याकडे जर नीट नीटवर्क म्हणजे असं सांगितल्यामुळे परत ते तक्रार केलेली असते ते वाया जाते जे पुरावे दिले त्या पुराव्याच्या आधारावर तरी कारवाई केली पाहिजे ना हे तर मग जीएसटी संदर्भात पुरावे नाही आपले पुरावे आहेत तर त्या पुराव्यानुसार कारवाई के केली पाहिजे तर ही जी सिस्टीम आहे त्या जिल्हा स्तरावरून तालुका स्तरापर्यंत मजबूत केली पाहिजे कधीतरी चेकिंग झालं पाहिजे जीएसटीच्या संदर्भात व्हेरिफिकेशन झालं पाहिजे खरंच असं जीएसटी भरण्याच्या संदर्भात खरंच बिल देत आहेत की नाही देत आहेत बिल देत आहेत बिल देतोच नाही जीएसटी साधारणतः ज्या मध्य प्रदेश वगैरे बॉर्डरला मी पाहतो मध्य विक्रीच्या संदर्भामध्ये असेल किंवा एखाद्या टायर विक्रीच्या संदर्भामध्ये असेल किंवा अन्न असतील अजिबात बिल देत नाही मी स्वतःच पाहतो मलाच एका वेळेस बिल दिलं आणि तेच बिल मी तुमच्याकडे पाठवलं किंवा विदाऊट जीएसटी हे बिल आलेलं तर माझी यंत्रणा की ही यंत्रणा अधिक मजबूत करा ही यंत्रणा इन्फोरच्या अधिक मजबूत केल्यानंतर त्याच्यामधून तुम्हाला रेव्हन्यू मिळू शकेल नाही तर दंडाच्या तरतुदी करत राहायच्या इकडे एका बाजूला तुला हा दंड करू त्या दंड करू आणि दुसऱ्या बाजूला मग हे असं करत असताना ते कर बुडवणार विरुद्ध काय कारवाई आपण करणार आहात या कारवाईच्या संदर्भात आपण लक्ष घातलं पाहिजे मला महत्वाची फक्त एकच मेहनती शेवट नक्की परत करतो मी की राज्य सरकारने केंद्र सरकारला ही विनंती करावी की ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत म्हणजे ज्या अति छोट्या छोट्या वस्तू बारक्या बारक्या वस्तूंवर कर लावलेल्या सरकारने अठरा टक्के एखाद्या फारच जीवनावश्यक वस्तू असतील त्या आणि शेतीसाठी लागणाऱ्या सगळ्या मग ते त्या ठिकाणी लागणाऱ्या फ फर, फर्टिलायझर असतील त्या ठिकाणी लागणाऱ्या असतील त्या औषधं वगैरे लागणाऱ्या असतील या सर्वांवरचा जी एस टी माफ करावा खतांवर कर वाढवता एका बाजूला धा कपाशीच्या भावने सर्वांच्या भावने आणि तुम्ही खतांवर किमती वाढवून टाकल्या तुम्ही फर्टिलायझरच्या किमती वाढवून टाकल्या काय परवडणार आहे दुसऱ्या माझी माझी माज़, विनंती राहणार आहे की असं आपण शिफारस करावी बिल हे तुमचं सर्व प्रशासकीय बिल दिसतं आहे यामधून तुम्ही या संदर्भातल्या तुमच्या कार्यालयात सुधारणासाठी काही दंड वगैरे जे तरतूद जे शिफारस केलेली आहे त्या शिफारशीनुसार तुम्ही आणलेलं आहे या बिलांसह माझ्या अपेक्षा आहे एवढंच आपल्याला विनंती करतो आणि केंद्र सरकारकडे हा जरूर आग्रह धरला पाहिजे की शेतमालासाठी लागणाऱ्या या गोष्टींवरचा कर हा आपण माफ करावा माननीय मंत्री महोदय